मुक्ताईनगर येथील घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी गोसावी समाज रस्त्यावर आंदोलन केले आहे. तसेच गुन्हेगारांना शिक्षा द्या तोपर्यंत अंत्यविधी होणार नाही. कारण असे की जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथील घटनेला संपूर्ण महाराष्ट्रातनं जाहीर निषेध केला जातोय. अशा गुन्हेगारांवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी, कारण गुन्हेगारी वाढती असल्यामुळे गुन्हेगारांचा बंदोबस्त व्हावा. विशाल गोसावी याच्या या घटनेमुळे भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने लवकरात लवकर जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी कार्यालयावर देखील आंदोलन करण्यात येईल. तोपर्यंत गुन्हेगाराला कठोर शिक्षा व्हावी यासाठी आज मुक्ताईनगर पोलीस स्टेशन समोर जन आंदोलन करण्यात आले आहे. याची दखल पालकमंत्र्यांनी घ्यावी अशी मागणी सर्वसामान्य जनता करीत आहे.
मुक्ताईनगरमध्ये आपल्या समाजातील विशाल गोसावी याची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे.
हत्या करण्यात आलेली आहे.
आपले काय म्हणणे आहे? प्रशासनाकडे काय मागण्या करणार आहात?
प्रशासनाकडे आमची हीच मागणी आहे की या आमच्या भावाची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि याचे जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा मिळण्यात मिळावी यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि जे आरोपी आम्हाला संशयित आहे ते आरोपी आज गावामध्ये मोकाट फिरत आहे. असे आरोपी जर मोकाट फिरत राहिले तर आम्ही न्याय मागावा कोणाकडे? आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे. कारण आज आमचा एकुलता एक मुलगा आज आम्हाला या जगातून सोडून निघून गेलेला आहे, तर आम्ही त्याला कशी त्याची भरपाई कशी करावी शासनाकडे? त्या शासनाने याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अरेस्ट करावे व त्यांना कठोरात कठोर शिक्षा करावी यांची मागणी आहे.
एक एकंदरीत प्रशासनाने असे सांगितलेले आहे की प्रेम प्रकरणातून हा
हा चुकीचा विषय आहे. जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे जे आरोपी आहेत, पाच सहा आरोपी त्याच्यामध्ये जे त्याला निर्घृणपणे हत्या केलेली आहेत ते आरोपी पोलिसांनी का अटक केलेली नाही यांचीही मागणी आहे. फक्त दोन लोकांना तुम्ही अटक केलेली आहे, बाकीचे लोक जो आहेत त्याचा मुख्य सूत्रधार रवी रवी पवार याने दोन महिन्यापूर्वीही आमच्या मुलांना, आमच्या नातेवाईकांना सांगितलं होतं की याला मी सोडणार नाही, याला मी काही ना काही करूनच सोडेल, याचा जीव घेऊन घेऊनच सोडेल.
रवी पवारांनी दोन वेळा दोन दोन तीन त्याला
तरी आम्ही त्याला विचारपूस केली की बाबा आमच्या मुलाने काय केलं नाही म्हणे, तो खूप मोठा दादा झालेला आहे का, तुमचे दीड जमलीचे लोक काय करतील म्हणे आमच्या म्हणे, हा तो खूप मोठा म्हणे दादागिरी करत फिरतो म्हणे, भाऊ बनत फिरतो म्हणे. तर हा विषय रवी पवार याने वेळोवेळी आमच्या मुलांना धमकी देत केलेली होती.
काल इसको बचाने की कोशिश.
त्यांना वाचवासाठी त्या
जो जोपर्यंत गुन्हेगारांवर गुन्हेगारांवरती कडक कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही
आंदोलन सुरू ठेवलं.
जोपर्यंत आम्ही आमच्या
मुलाला जी बॉडी होते आम्ही घेणार नाही, स्वीकारणार नाही,
जन्मविधी नाही
अजूनपर्यंत तुम्ही तुमची शेव घेतलेला नाही
नाही
नाही घेतलेलं नाही.
का घेतलेला नाहीये?
जोपर्यंत आमचे जे मुख्य सूत्रधार आहेत तोपर्यंत त्यांना अटक होत नाही.
गुन्हेगारांना
तोपर्यंत आम्ही डेड बॉडीला घेण्यास घेणार नाही, ही आमची मागणी आहे. आणि ज्या लोकांनी त्याचा निर्घृणपणे हत्या केलेली आहे त्या लोकांचे घर जमीनदोस्त करण्यात यावे, कारण आज अशा लोकांना जर वेळीच समजा शिक्षा मिळाली नाही तर या लोकांची हिंमत वाढेल आणि अशा हिंमतीमुळे लोकांना न्याय मिळणार नाही. आमची हीच अपेक्षा आहे न्यायदेवतेला की अशा लोकांना लवकरात लवकर पकडण्यात यावे व त्यांना कठोर कठोर ते कठोर शिक्षा देण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
पोलिसांनी संशयित दोन आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. त्या.
दोन आरोपी संशयित केलेले आहेत, पण बाकीचे जे आरोपी आहेत बाकीचे जे आरोपी पोलिसांनी का अटक केले नाही? त्याच्यामध्ये मुख्य सूत्रधार आरोपी रवी पवार हा पण आहे, याला पोलिसांनी मोकाट का सोडले नाही? आमचा अजून तीन चार जण त्याच्यामध्ये का आरोपी पोलिसांनी अरेस्ट केले नाही यांना? आमची ही मागणी आहे. आम्ही न्याय मागावा बरोबर आहे. जर असं सुरू राहिलं देशामध्ये तर कोणालाही न्याय मिळणार नाही. आज आमचा जो मुलगा आहे तो तर निघून गेलेला आहे, तर आम्हाला त्याची भरपाई कशी करण्यात यावी हे शासनाने आम्हाला सुचवावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.